ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाळा हे सर्वात मोठे गाव असून हे गाव हागणदारी मुक्त नाहीच आहे असं म्हटलं तर काही आश्चर्य वाटणार नाही. मंगरूळ चव्हाळा या गावात ग्रामपंचायतने 4 ते 5 ठिकाणी सार्वजनिक शौचालय बांधले आहे, परंतु ते शौचालय धूळ खात पडले असून त्या शौचालयाला झाडे झुडपे आणि अस्वच्छतेने झपाटले असल्याचे चित्र पाहायला मिळाले. यामुळे गावातील ग्रामस्थ उघड्यावर शौचाला जातात. ग्रामपंचायत या बाबीवर कुठेही लक्ष देत नाही. सरकारने हागणदारी मुक्त गाव हा अभियान राबवला आहे, परंतु मंगरूळ चव्हाळा येथील सरपंच व सचिव या योजनेवर लक्ष देत नसल्याचे दिसून येत आहे. सार्वजनिक शौचालयामध्ये अनेक प्रकारच्या त्रुटी असून काही शौचालयात सीट तर काही ठिकाणी नळाची व्यवस्था दिसत नाही. एवढंच नाही तर काही ठिकाणी पाण्याची टाकी सुद्धा लावण्यात आलेली दिसत नाही. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत आहे. यामुळे रोगराई वाढण्याची शक्यता आहे. सचिव व सरपंचांनी याकडे लक्ष द्यावे अशी ग्रामस्थांची मागणी असून स्वच्छालय त्वरित दुरुस्त करावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. मंगेश कल्हाने, ULAT TAPASANI news, Mangrul, Amravati.